देवळा तालुक्यातील भऊर विठेवाडी रस्त्यावरील शिवफांदी परिसरात शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पहाटे बिबट्याने शेतकऱ्याच्या गोठ्यात घुसून बोकड उचलून नेल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. भऊर येथील रहिवासी योगेश सुपडू पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटे साडेपाचच्या सुमारास शिवनाला फांदी शिवारातील शेतकरी सुशीला सुपडू पवार गट नंबर बत्तीस यांच्या शेतातील गोठ्यात पाच फूट उंचीच्या फटकावरून उडी मारत बिबट्याने प्रवेश केला आणि गोठ्यातील बोकड पळून नेलाय. संपूर्ण घटना शेतातील C C T V कॅमेऱ्यात कैद झाली आहे. स्थानिकांच्या मते गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याचा आणि त्याच्या परिवाराचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या हल्ल्यात पवार कुटुंबियांचे सुमारे आठ ते दहा हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले. शेतकरी बांधवांनी वनविभागाकडे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून यापुढे अशा घटना घडू नयेत. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.